याची भाजी करतात आणि वड्यासारखे हे तळून पण खातात आणि कोरडे तर इतके छान लागतात ना, खूप भारी. माझ्या बहिणी मस्त सुगरण बहिणी बाजरीच्या खारोड्या करून देतात. आता तुम्हाला पण न्यायच्या का ग?
हो मग आता
हा, मला वाटलं मला देणार आहे तुम्ही फक्त.
आम्ही पण घेऊन जाणारच ना आता.
तुम्ही घेऊन जाणार आहे का?
मग तुला पण ठेवू ना अर्ध्या.
<laughs>
बारामतीला असेल शिवले पावडर करून दिली
बरोबर आलं कसं आहे?
हे नाही आलं पाहिजे बाजरी. असं झालं पाहिजे. थोडं कमी कर की आता. लवकर लवकर नको घालू असं. असं नाही, असं बरोबर आहे.
बरं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, खूप अंधार पडलाय, पण आज आम्ही आलेलो आहे बाजरी दळायला. तर बाजरीच्या आहे ना खारोड्या करायच्या आणि एकदम उशिरा असं आलोय. तर आमच्या गावची यात्रा होती आज, तर सगळे यात्रेला गेलो होतो आणि त्याच्यामुळे बाजरी दळायला उशीर झाला. तर आपण जात्यावर ही बाजरी का दळून घेतोय, तर ही बाजरी आपल्याला अशी दळायची आहे. तर दोनच तुकडे झाले पाहिजे बाजरीचे. तर खारोड्यासाठी अशी बाजरी दळली ना तर खारोड्या एकदम खुसखुशीत अशा होतात आणि बारीक जर बाजरी दळली ना तर त्या कडक होतात खारोड्या, है ना, चावत पण नाही. तर माझी बहीण आलेली आहे काल आणि कुरड्या पण करायच्यात उद्या आपल्याला तिच्यासाठी, आणि ती करणार आहे आमच्यासाठी खारोड्या. तर <laughs> माझी लहानी भाऊजाई आहे, तिला पण आता आम्ही शिकवणार आहोत खारोड्या.
शिकवणार आहे.
तर म्हटलं चला आता ही बाजरी आहे ना जात्यावर दळून घेऊ आणि मग उद्या आहे ना तुम्हाला दाखवू खारोड्या कशा करतात ती.
मग ते आम्हाला पुढच्या उन्हाळ्यात बनवून देणार आहे सगळ्यांना.
<laughs> वैष्णवी,
एवढ्या लांब लांब.
भाऊजाई, तुमची भाऊजाई का?
हा हा,
वैष्णवी तिला आहे का वेळ?
सगळ्यांनाच मला खारोड्या करून देईल
वेळ काढीन ती.
तर आता तिच्याकडूनच बाजरी दळून घेते.
भाऊजाई.
म्हणजे आम्ही प्रॅक्टिस सुरू केली आता तिला या वर्षी.
अगं मागच्या वर्षी पापड्या केला ना, सोनून दळली होती बाजरी.
खारोड्याची पाहिजे
हा.
दळली होती हा.
हा.
दळून चांगलं सोपं आहे दळायला.
आज बाजरीच नाही यंदा आम्हाला.
मी तिकून आणली.
तर खारोड्यासाठी ना जात्यावरच बाजरी दळावं लागती. गिरणीत याचा ना पीठ होतं आणि मग त्या पिठाने त्या कडक होत्यात. तर आम्ही गिरणीत पण ट्राय करून बघितलं, पण गिरणीत झालंच नाही. मग त्याच्यामुळे पुन्हा जात्यावर आलो दळायला. तर खूप उशीर झाला आम्हाला.
मग ते गिरणी दळायला काय करता?
गिरणीत दळायला टाकू याच्यातच, थोडंसं दळून बघितलं होतं, याच्यातच टाकू. आता हे छान झालं आहे ना.
हं. वैष्णवी बरोबर करू राहिली पास.
हा,
असं प्रमाण बरोबर करते ती.
हा, आम्ही तेच ऐकलं गाईला घातला मी. म्हणलं आम्ही सागरला एवढं उतपाच करून गेला. म्हणलं भाऊ एक तर तिकडे गेला होता ना.
नाही नाही,
नंतर मग ही आली वैष्णवी आली, मग मला नेऊन दे बरं. सागर इथं नाही.
त्यांना सगळ्याला आवडतो ना, मी कसं नाही.
लय छान लागतं, चिवला पण लय आवडतं. मी तर वाळून करीत असते, वाळून ठेवायचं नंतर भिजू घालायचं जेव्हा आपल्याला करायचं ना.
माझा कोंडा गेलाय, तो मशीन मध्ये गेलाय का मिक्सर?
नाही, मशीन नाही, बबलूकडे आहे ना.
तर आज आहे ना आपल्याला खारोड्या पण करायच्या आहेत बाजरीच्या. तर काल आम्ही दळून घेतलेलं आहे बाजरी तर जात्यावर, आणि ते चिकाचं वरचं पाणी आहे ना हे आम्ही खारोड्यासाठी ठेवलेलं आहे. आणि बाजरी जात्यावर भरडून आणली, त्याची चाळगाळ पण करून आणली. आणि आता हे पाणी ना खारोड्याला टाकायचं आहे शिजायला. तर आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत खारोड्या. तर खारोड्या कुठली रेसिपी ग?
विदर्भातली.
विदर्भातली आहे.
हो,
हां,
माझ्या सासूबाईंनी शिकवली मला.
सासूबाईंनी शिकवलेली का? तर आज संगीता आहे ना आपल्याला खारोड्या करून देणार आहे बाजरीच्या. तर का रात्री खूप उशीर झाला होता बरं का, पण मग ती गिरणीत आहे ना ते झालंच नाही, भरड झालीच नाही ती. तर आम्ही जात्यावर भरड काढली ती बाजरीची आणि चिकाच्या पाण्यामध्येच खारोड्या करतात. तर आता 7 वाजलेले आहेत आणि आम्ही ठेवले आधण. तर अगोदर आपण कुरडया करून घेणार आहोत खारोड्यासाठी. आता हे चिकाचं पाणी आहे ना यामध्ये आता उकळायला ठेवायचे. तर चिकातून जे निघालेलं पाणी आहे ना तर हे पाणी आहे, तर याला उकळी आणून घ्यायची आणि मग नंतर आपण खारोड्या करणार आहोत. आपण हे पहा अशा पद्धतीने हे दळून आणलेलं आहे. तर जात्यावर दळलं हे, गिरणीमध्ये एकदम बारीक दळण येत होतं, तर त्यामुळे आम्ही हे जात्यावर बाजरी भरडलेली आहे. तर अशा पद्धतीने ही खारोड्यासाठी बाजरी भरडायची आणि ती शिजायला टाकली ना एकदम मऊ अशी शिजून द्यायची. त्याला शिजायला पण 1 तास 1.5 तास तरी लागतो. आणि खारोड्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला भरपूर असा लसूण लागतो, लाल मिरच्या आणि तीळ लागतात. तीळ थोडेसे आहेत पण तीळ पण लागतात. आणि जर आवडत असतील तर शेंगदाणे पण लागतात आणि मीठ, खडा मीठ. तर हे सगळं आता मसाला आम्ही काढून घेतोय, तोपर्यंत आपली तिकडे उकळी येणार आहे. तर आता हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त, लसूण, मिरची, मीठ आणि तीळ अख्खेच टाकायचे आहेत खारोड्यामध्ये. तर चला बघा आम्ही कशा खारोड्या करतो ते. तर छान अशी रेसिपी आहे विदर्भातली, तर नक्की तुम्हाला आवडन, नक्की करून पहा. चला, हे चिकाच्या पाण्याला आदन आलंय, आता मीठ टाकलं आपण चवीपुरतं, यामध्ये
फुगून मोठं होतं ना ग ते.
तीळ टाकले आणि मिरची आणि लसूण एकत्र करून दळून घेतलाय. तर चवीप्रमाणे टाकू शकता आपण. बस राहू दे, राहू दे तेवढी.
आणि हा, शेंगदाणे नंतर टाकायचे.
शेंगदाणे नंतर टाकू आपण, घट्ट होत आले.
तर आपण आता हे हा चीक आहे ना हटून घेऊ.
असं इकून थोडं थोडं टाकायचं आपण.
मी पकडते तुट. असं असं टाकू का?
काय नसतं. हा.
तर ही 7-8 बाजरी होती आणि जवळजवळ आपल्याला याला 10 लिटर पाणी लागले.
तर चिकाचं पाणी हे आंबूस असल्यामुळं खारोड्याला आंबूस अशी चव येते आणि अजूनच चवदार होतात आणि पौष्टिक पण असतात. तर त्यामुळं आपण ह्या खारोड्या चिकाच्या पाण्यामध्ये करायच्या आहेत.
बराच वेळ शिजून द्यावं लागतं ना याला.
तर खूप छान होतात खारोड्या.
एकदम मऊ झालं पाहिजे मस्त.
हे ना एकदम फुललं पाहिजे हे जे आहे ना, कणी कणी एकदम फुलले पाहिजे.
हा हा, बाजरीच्या कण्या, ते कण्या एकदम फुलून आणि मऊ झाल्या पाहिजे, तेव्हा आपल्याला या खारोड्या घालता येतात. तीनदा तीनदा हात मारीत राहायचं ना का त्याला, नाहीतर खाली लागायची शक्यता असते की नाही.
हा, खाली.
लागल्याच फुगायला ना.
हा हा. याला कमीत कमी ना पूर्ण प्रोसेस होऊस 2 तास तरी शिजवावं लागतं.
एवढा वेळ लागतो?
हो, तेव्हा ते चांगलं होतात मग.
हो, बाजरी शिजायला वेळच लागतो नाही का?
ह्याच्या कण्या मोठे मोठे असतात ना.
फुगतात वाटतं ते आहे ना?
हम्म. अजून कमीत कमी अर्धा पाऊण तास लागेल याला.
अगं पण तुम्ही काय करता ते
खारोट्या.
खारोड्या?
हम्म.
बाजरीच्या खारोड्या करतोय.
हा, माझ्या बहिणी मस्त सुगरण बहिणी बाजरीच्या खारोड्या करून देतात. आता तुम्हाला पण न्यायच्या का ग?
हो मग आता
हा, मला वाटलं मला देणार आहे तुम्ही फक्त.
आम्ही पण घेऊन जाणारच ना आता.
तुम्ही घेऊन जाणार आहे का?
मग
तुला पण ठेवून अर्ध्या.
<laughs> आता खारोड्याच्या मिश्रणामध्ये ना आपण हे शेंगदाणे कच्चेच रगडून घेतले थोडेसे ठोसर ठोसर, तर हे टाकणार आहोत. आणि आता हे शिजतच आलेलं आहे, पण आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशा खारोड्या करता येतात. याच्या शेंगदाणे व्यवस्थित हलवून घ्यायचे. किती वेळ लागला का आपल्याला? 1-1.5 तास झाला आहे ना.
1-1.5 तास झालं जवळजवळ. अजून एक 15-20 मिनिटं त्याला चांगलं उकळून द्यायचं. बघ किती उकळले.
हा, उमलून द्यायचं चांगलं आहे की नाही.
हा, हे बघ
हा बघ किती मोठे मोठे झालं ते.
कण्या.
हा, लय भारी झालं ना.
हा
आता हे खारोड्याचं मिश्रण आहे ना थोडंसं गार करायला ठेवलं इथं आता, कारण आपल्याला हाताने याच्या खारोड्या करायच्या आहे, वड्यासारखे आहे की नाही, वडे तोडायचे.
हा,
तर थंड झाल्यावर हाताने करायचे मोठले वडे.
वड्याच असतात मोठे मोठे थोडेसे फक्त.
पण हे ना थंड झालंय तर अशा खारुड्या करायला सुरुवात केली. तर हे वड्याचाच एक प्रकार आहे, फक्त बाजरीचं मिश्रण आहे यामध्ये.
हात खरकट आहे म्हणते काय गगडा दळाय बहिणी.
त्याला काय होतं, आपण वड्या तोड राहिलो ना.
वडत
या सगळ्यांनी खारुडे खायला, खारुड्याचं चीक खायला. आम्ही तिघी तिघी बहिणी तोडितोय तरी ते फुगतच चाल, दुसरी ते वाढतच चाललंय.
वाढतच चाललंय ते.
आता दुसरी बाज भरायला बसली. आज लय फजिती केली बाया यांनी. हा
रोज बसून राहतील मोकळी म्हणून आज काम कर.
बरं हात पाय मोकळे होते तुझे जरा.
यांनी लय कामाला लावलंय मला आज.
तुझे पाय लय दुखत असते सतत, त्याच्यामुळे मग बंटी म्हणली चल आता एकटीच काल भाजी.
ए फाम ऊन आहे बाबा, कसं होतं
रोज आराम करते ना तू म्हणून.
कशाचा आराम, आराम कुठे भेटत असतोय.
पाणी चेंज करावं लागेल.
नीट ठेवत
अशा पद्धतीने ह्या खारुड्या वाळल्यात आता, पण उद्या परत वाळायला टाकावं लागते बरं का. तर खूप मस्त चवदार झाल्यात खारुड्या. आपल्या पाहुणींनी खूप छान खारुड्या केल्यात. पाथर्डी तालुक्यातली पाहुणी,
तुम्हाला शिकवलंच नव्हता.
हा पाथर्डी तालुक्यातल्या पाहुणींनी तिकडची रेसिपी आणली आणि आवर्जून करून पहा बरं काय खारुड्या. तर आमच्या सर्वांना आवडल्यात खूप. आणि आता आम्ही या खारुड्या आहे ना आमच्या कुटुंबात देणार आहोत टेस्ट म्हणून सगळ्यांना थोड्या थोड्या. का ग, देणार आहे ना आपण?
हो मग देणार आहे, म्हणूनच भरपूर केले ना.
आणि कुरड्या सुद्धा पहा पाहुणीच्या किती भारी झाल्या. वा वा, भरून ठेवायच्यात आता. कुरडी झाली ना ती.
हम्म.
पायाच्या सोऱ्यावरच्या कुरड्या भारीच होत्यात पण.
हम्म. चांगलं झालं.
तर मैत्रिणींनो, आमच्या गावची यात्रा होती बरं का काल आणि आज. तर आम्ही या खारुड्यामुळं आणि कुरड्यामुळं आहे ना यात्रेला पण नाही गेलो आणि पाहुणीला पण यात्रेला नाही नेलं. का ग?
हा ना, मला खाऊ खायचं होता.
<laughs> बाजारातून आणला ना खाऊ, यात्रेत नाही खाल्ला. धनगर चालली तर रस्तीने, धनगर धनगर. चला आता कुरड्या भरून ठेवतो. आणि या खारुड्या तुम्हाला याची भाजी करतात आणि वड्यासारखे हे तळून पण खातात आणि कोरडे तर इतके छान लागतात ना, खूप भारी.